राज्यात भारतीय जनता पार्टीला मोठे यश तर मिळाले. या यशामागे सर्वांचं लक्ष होतं ते केंद्रातील नेत्यांनी आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून कोणाला पुढे करावं. फडणवीस यांनी आपली सर्व ताकद लावली, शिंदे यांनी देखील आपली सर्व ताकद लावली, मात्र या दोघांना आता बाजूला करत भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा डाव खेळण्याच्या तयारीमध्ये आहे. राज्यातील सगळ्यांच्याच बाबतीमध्ये आता मात्र मुख्यमंत्री कोण होणार याकडे सबंध देशाचं लक्ष लागून राहिलं असतानाच महाराष्ट्रात देखील या विषयावरती जागोजागी चर्चा होऊ लागली आहे. मुख्यमंत्री शिंदेच्या नेतृत्वामध्ये आता या निवडणुका पार पडल्या, त्यांनाच मुख्यमंत्री करा असे त्यांच्या नेत्यांची मागणी होती. आता फडणवीस यांना मुख्यमंत्री करा अशी भाजपच्या बहुतांश आमदारांची मागणी आहे. मात्र भारतीय जनता पार्टी केंद्रातील नेत्यांनी आता वेगळाच डाव खेळला आहे, तो देवेंद्र फडणवीस यांना मात्र धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात झाली आहे. कोणत्या नेत्यांच्या गळ्यात पडणार माळ, कोणता नेता होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? अखेर मुख्यमंत्री शिंदेसह फडणवीस यांचं स्वप्न भंगलं. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. पुढील दोन मिनिटांमध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे भारतीय जनता पार्टीने कशा प्रकारे पाहिले ते आपण पाहणार आहोत. राज्यात मराठा चेहरा खूप महत्त्वाचा आहे, तो मुख्यमंत्री पदावरती पाहिजे अशी आमदारांची कुणकुण सध्या केंद्रीय नेत्यांना लागली आणि मराठा चेहरा शोधण्याच्या तयारीमध्ये भारतीय जनता पार्टी आता सुरू झाली आणि चेहरा शोधला गेला. त्यांचं नाव आहे ते म्हणजे विनोद तावडे. महाराष्ट्रातील मातब्बर नेते असणारे विनोद तावडे यांच्या नावाला देखील पसंती आता केंद्रातील बहुतांश नेत्यांनी आणि संघाने देखील दाखवल्याची चर्चा आहे. महाराष्ट्रात आगामी काळामध्ये जरांगे पाटलांचं होणार उपोषण आणि महाराष्ट्रामध्ये पुढील दोन वर्ष विनोद तावडे यांना मुख्यमंत्री पदावरती दा-, देऊन भारतीय जनता पार्टी धक्कादायक चेहरा पुढे आणण्याच्या तयारीत आहे. याचा फटका देवेंद्र फडणवीस यांना बसणार असल्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. त्यामुळे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे आता काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक वेळी धक्कादायक निर्णय घेत असते, त्याचाच हा एक भाग म्हणावा लागेल. मात्र फडणवीसांचं स्वप्न भंगलं हे खरे. प्रतिक्रिया द्या.